अजिबात शांत नाही. या बॉक्समध्ये एवढी मी ह्याच्या ह्याची एवढी उंचाची ना गादी तयार करून घेणार आहे, म्हणजे तो त्याच्यामध्ये पडशील खाली. बघ कसा चप्पल तर कधीच एका जागी नसते आमची. जर चप्पलला हात लावला मी फटके देणार तुला आता. आता नाही देणार आहे मी खाऊ, बघू पण नको तू खाऊकडं. मस्तपैकी खाऊन पिऊन झालंय तुझा, तर हे ठेवून देणार जागेवर. तुमच्या पण आजूबाजूला जर कोणती कॅट असेल, डॉग असेल, जे काही तुम्हाला आवडत असेल त्यांना तुम्ही खायला प्यायला घालत जा. मी आता याला एकाला ॲडॉप्ट केलं आहे, ह्याचं मी ऑपरेशन करून घेणार आहे आणि मग त्यानंतर मी आणखीन एक फिमेल कॅट घेऊन येणार आहे. मग तुम्हाला ते वरती दिसत असेल ना, ती तिथून खाली आलेली, त्याच्याबरोबर खेळतोय तो. काय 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 का ओरडतोय तू? एक्साइटमेंट बघितली का त्याची? अशी जास्ती बघ, असंच पळत असतो सैरा वैरा इकडं तिकडं. बाहेर ये चल, ये चल लवकर किटू. ते बघ काय धर, ते बघ कसं बघतोय बघा. दिसला का तुम्हाला? स्पॉट झाला.
ये चल, चला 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 चला, या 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 या. तिकडं उड्या मारू नको की तू लागल रे. एवढ्या जोर जोरात उड्या मार तू लागतं ना मग. बघा असंच असतंय बघा रोजचं आमचं. हे बघा इथं येतो खाली, दिसतंय का? हे बघा कांडेश्वर, ओ कांडेश्वर, ओ कांडेश्वर, ओ कांडू, ए कांडू, किटू, ए किटू, दमला का? कांडेश्वर महाराज, ओ महाराज. <laughs>